डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे हे राज्य कुणाचे आहे. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सव्वीस जानेवारी दोन हजार सतरा अर्थात भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं लिहिलेली आहे. प्रत्येक भारतीयाला, तुम्हाला आणि मला आत्मपरीक्षण करायला आणि एक मूलभूत प्रश्न विचारणारी आजची एक वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे हे राज्य कुणाचे आहे. ज्याचा जय जयकार करावा, ज्याचा जय जयकार करावा असे कोण गुणाचे आहे, ज्याचा जय जयकार करावा असे कोण गुणाचे आहे, एकदाच ठरवून टाका हे राज्य कुणाचे आहे, एकदाच ठरवून टाका हे राज्य कुणाचे आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं, ज्याचा जय जयकार करावा असे कोण गुणाचे आहे, ज्याचा जय जयकार करावा असे कोण गुणाचे आहे, एकदाच ठरवून टाका हे राज्य कुणाचे आहे, एकदाच ठरवून टाका हे राज्य कुणाचे आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, याला विचारा त्याला विचारा, याला विचारा त्याला विचारा, आमचे का हे थोडेच मनाचे आहे, याला विचारा त्याला विचारा, आमचे का हे थोडेच मनाचे आहे, एकदाच ठरवून टाका हे राज्य कुणाचे आहे, एकदाच ठरवून टाका हे राज्य कुणाचे आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं, याला विचारा त्याला विचारा, याला विचारा त्याला विचारा, आमचे का हे थोडेच मनाचे आहे, एकदाच ठरवून टाका हे राज्य कुणाचे आहे, एकदाच ठरवून टाका हे राज्य कुणाचे आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि तिसरं कडवं, भ्रमाचा भोपळा फुटू नये, भ्रमाचा भोपळा फुटू नये महत्व या दिनाचे आहे. सव्वीस जानेवारी अर्थात भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणून भ्रमाचा भोपळा फुटू नये, भ्रमाचा भोपळा फुटू नये महत्व या दिनाचे आहे, भ्रमाचा भोपळा फुटू नये महत्व या दिनाचे आहे, एकदाच ठरवून टाका हे राज्य कुणाचे आहे, एकदाच ठरवून टाका हे राज्य कुणाचे आहे, हे राज्य कुणाचे आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं शेवटचं आणि चौथं कडवं, प्रजासत्ताक की दुजासत्ताक, प्रजा म्हणजे प्रजेकडे, दुजा म्हणजे दुसरीकडे. प्रजासत्ताक की दुजासत्ताक कोणते महत्व तिरंगी ध्वजाचे आहे? प्रजासत्ताक की दुजासत्ताक कोणते महत्व तिरंगी ध्वजाचे आहे? एकदाच ठरवून टाका हे राज्य कुणाचे आहे. एकदाच ठरवून टाका हे राज्य कुणाचे आहे. अत्यंत मूलभूत प्रश्न पुन्हा एकदा वात्रटिकेच्या शेवटच्या आणि चौथ्या कडव्यात. प्रजासत्ताक की दुजासत्ताक, प्रजेच्या हाती राज्य आहे की आणखी दुसऱ्या कुणाच्या आहे? म्हणून प्रजासत्ताक की दुजासत्ताक कोणते महत्व तिरंगी ध्वजाचे आहे? प्रजासत्ताक की दुजासत्ताक कोणते महत्व तिरंगी ध्वजाचे आहे? एकदाच ठरवून टाका हे राज्य कुणाचे आहे. एकदाच ठरवून टाका हे राज्य कुणाचे आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं हे राज्य कुणाचे आहे.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.